आर्थिक वाद आणि हातगाडी दुसर्‍याला चालवायला दिल्याच्या रागातून रविवारी रात्री प्रतिभानगर परिसरात एका टोळक्यानं व्यावसायिकावर हल्ला केला. त्यामध्ये राजू पाथरूट आणि प्रवीण वडर हे दोघे जखमी झाले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षकावर एका तरुणानं एअरगन रोखल्याची चर्चा होती. या प्रकरणी माजी नगरसेविकेचा मुलगा साहिल पाटीलसह पाच जणांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur आतील रेड्याची टक्कर इथल्या खाऊगल्लीत प्रसाद घाटगे हे नाश्ता सेंटरची गाडी चालवतात. त्यांनी कुलदीप राजपूत यांच्या गाडीवरील कामगार राजू पाथरूट याला आपली गाडी चालवण्यास दिली होती. त्यांना गाडी चालवण्यास दिल्याच्या रागातून साहिल पाटील, सूरज महाजन, निखिल शेळके, सूरज कलकुटकी, सलमान मुकादम आणि बबलू अशा सहा जणांनी रविवारी रात्री राजू पाथरूट आणि प्रवीण वडर यांच्याशी वाद घातला. त्यातून त्या दोघांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर साहिल पाटीलनं घरातून तलवार आणून पुन्हा दहशत निर्माण केली. राजारामपुरी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अडसूळ यांनी रेड्याची टक्कर परिसरात जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी साहिल पाटीलनं एअरगनचा धाक दाखवल्याची चर्चा सुरू होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी पाच संशयितांना अटक केली असून न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.